नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून मागच्या तीन वर्षापूर्वीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा पीक विमा कोण्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे, हेक्टरी किती रुपये मिळाले आहेत आणि जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तो कधीपर्यंत मिळू शकतो, या संदर्भात सगळी डिटेलमध्ये आपण माहिती जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातला हिंगोली जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, बीड असेल, याचबरोबर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल, या सगळ्या मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागच्या तिन्ही हंगामामधला, मागच्या तिन्ही वर्षातला पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा थकीत होता. जसं की धाराशिव जिल्ह्यातले शेतकरी कोर्टाकडे गेले होते, याच याचिका दाखल होती केली होती, परंतु तो पीक विमा मिळाला नव्हता. तशाही शेतकऱ्यांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. जसं की या सगळ्या मराठवाड्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा आपला वैयक्तिक क्लेमचा पीक विमा होता किंवा आपला पोस्ट हार्वेस्टचा, जसं की आपण त्याला पीक कापणी अंतर्गत, पीक काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार जो आपल्याला पीक विमा कॅल्क्युलेट होतो तो पीक विमा होता, किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा काही शेतकऱ्यांचा होता, किंवा जे चारी ट्रिगर असतात, चारी ट्रिगर अंतर्गत जो जो ज्या ज्या पद्धतीचा पीक विमा मंजूर झाला होता त्या त्या पद्धतीचा पीक विमा शेतकऱ्यांना अद्यापही विमा कंपनीच्या माध्यमातून जमा झाला न विमा कंपनीच्या माध्यमातून जमा करण्यात आला नव्हता. परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही बाब लक्षात घेतली आणि नंतर राज्याला सूचना दिल्या, विमा कंपन्यांना सूचना दिल्या आणि त्याचं वितरण सुद्धा झालेलं आहे. जसं की यानंतरचे जिल्हे आहेत ज्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा समावेश आहे, बुलढाणा आहे, यवतमाळ आहे, याही जिल्ह्याचा समावेश आहे. या जिल्ह्याच्या नंतर नागपूर असेल, वर्धा असेल, याचबरोबर भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली जिल्ह्याचा समावेश असेल, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल, नाशिक असेल, धुळे जिल्हा असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, सोलापूर असेल किंवा राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. मित्रांनो, हा पीक विमा तुम्हाला आला का नाही हे सुद्धा कमेंट करून कळवा आणि तुम्हाला जर पीक विमा आलेला असेल तर आनंदच आहे, परंतु तुम्हाला जर पीक विमा आलेला नसेल तर तुम्हाला काय करायचं हे सर्वप्रथम सांगतो. मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मंजूर झालेला असेल पण तुम्हाला जर पीक विमा आलेला नसेल तर फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, वाट बघायची आहे. हा जो पीक विम्याचा जो टप्पा होता हा पहिला टप्पा होता, राज्याला आपल्या नऊशे एकवीस कोटी रुपये मिळाले आणि अजूनही देशाला आठ हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होईल अशी सुद्धा ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. म्हणजे हा जो टप्पा होता एकूण देशाला तीन हजार दोनशे कोटी आणि आपल्या महाराष्ट्राला सर्वाधिक नऊशे एकवीस कोटी रुपये आणि हा पीक विमा वाटपाचा पहिला टप्पा होता.
आणि दुसरा टप्पा अजूनही वाटप होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय पीक विमा नाही आला म्हणजे काय घाबरून जायचे काही कारण नाही. त्यामुळे या टप्प्यामध्ये जर तुम्हाला आले नसेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये येऊ शकतो. अजून आठ हजार कोटी रुपये वाटप होणार आहेत अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. परंतु आता या टप्प्यामध्ये कोणाकोणाला पीक विमा आला ते सर्वप्रथम पाहूया. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा यील्ड बेस असेल, पीक कापणी असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, पीक किंवा पीक काढणी असेल किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती किंवा वैयक्तिक क्लेमचा, त्यांनी प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवरती किंवा व्हॉट्सअपवरतून जे पीएम ए बी वाय चा नंबर आहे त्यावरती जर त्यांनी चेक केलेला असेल तर त्यांना यील्ड बेस असेल, लुकलाइज असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल किंवा पंचवीस टक्के अग्रिमचं किंवा ज्या पद्धतीचं ते आहे त्या पद्धतीने त्यांना पुढे अमाऊंट सेटल झालेली दाखवते. म्हणजे कोणाला दोन हजार, कोणाला दहा, कोणाला वीस, नांदेड जिल्ह्यामध्ये हेक्टरी छत्तीस छत्तीस हजार रुपयापर्यंत ती अमाऊंट दाखवत आहे. रब्बीच असेल का खरीपच असेल दोन्ही पण त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांचे अमाऊंट दाखवत असेल म्हणजे त्यांचे क्लेम कॅल्क्युलेट कॅल्क्युलेट झाले, फक्त काय बाकी होतं त्यांना पीक विम्याचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये होणं बाकी होतं. मग अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण ऑलरेडी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट रोजी म्हणजे कालच सॉरी आजच वितरण झालेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेट झिरो दाखवत असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा येणार का, या संदर्भात काय सांगाल असं तुम्ही आम्हाला विचाराल तर या संदर्भामध्ये एवढंच आहे की त्यांना एकतर पीक विमा मंजूर नाही किंवा मंजूर असेल तर पुढे त्यांचं कॅल्क्युलेशन पुन्हा ते रिचेक केलं जाईल आणि नंतर त्यांना पीक विमा येण्याची शक्यता आहे. परंतु सध्या ज्यांचं कॅल्क्युलेट रक्कम ऑलरेडी झालेली आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील कोणताही जिल्हा याच्यामध्ये उरणार नाही आणि एकूण देशातील शेत एकूण देशातील जवळपास तीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण आज झालेलं आहे आणि अजूनही जवळपास आठ हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल अशी ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. आणि आज जे पीक विम्याचं वितरण झालेलं आहे ती स्वतः आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी त्यांच्या त्यांच्या हँडल पेजच्या माध्यमातून, फेसबुक पेज असेल किंवा त्यांचं इंस्टाग्राम अकाउंट असेल, त्यांच्या अकाउंटच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.